वाटायला ना? सगळ्या माझ्या माता भगिनींना सप्रेम जय भीम. मी 21 तारखेपर्यंत इथं होतो आणि 23 तारखेला टायफॉइडने ऍडमिट झालो 10 दिवस. जरी मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो तरी सुधीर, रवी, सिद्धार्थ बराडे यांच्या रोज संपर्कात होतो आणि आंदोलनाची रोजची रोजची माहिती घेत होतो. माझा 2010ला एकदा ऍक्सिडेंट झाला तेव्हा मी 15 दिवस आजारी होतो आणि या 14 वर्षात मी कधीच आजारी पडलो नाही. सर्दी तापशिवाय आजार झाला नाही, पण मला व्हायरल फिवर झालं आणि परभणीतल्या 10 दिवसामध्ये त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे डॉक्टरनी सांगितलं पोटात टायफॉइड उतरला आणि मी एकदा तपासायला गेलो की दवाखान्यात भरती केलं, तरी मला आता विकनेस आहे थोडासा. मग काय म्हणता, आपलं आंदोलन किती दिवस तुमची इच्छा? 17ला लाँग मार्चला यायला कोण कोण तयार आहे?
मंडप भरला होता सगळा.
मग मी सांगितलं नाही का मी यायला म्हणून?
नाही, मला नाही सांगितलं.
आता रवी सोनकांबळेला, सिद्धार्थ बराडेला माहित होतं ना मी यायला म्हणून.
नाही, आम्हाला नाही.
बरं ठीक आहे, आज नाही तर उद्या आपल्याकडे सुप्रियाताई सुळे पण येऊ लागल्या, त्याच्यामुळे आणि उद्या मग आपण नियोजन करूयात. सगळ्याची मानसिकता आहे. आपल्याला साधारणतः एक 3-4 गोष्टी झाल्या पाहिजे. एक तर ज्या पोलिसांनी अन्याय अत्याचार केले आपल्यावर, त्या सगळ्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकुडे बाबाच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी लागली पाहिजे आणि आपल्याला किमान दोन्ही कुटुंबाला सरकारने किमान 50-50 लाख रुपये, 1 कोटीची मागणी आहे, पण किमान आपल्याला 50 लाख रुपये दिले पाहिजे. यासाठीच आपल्याला नियोजन करायचं आहे.
आम्ही आज रात्री काही प्रमुख माणसं बसून लॉंग मार्च काढायचं तर मग त्याचे टप्पे कुठले कुठले पाहिजे. आपल्याला 10-15 दिवस लागतील तर 10-15 दिवसाच्या या येणाऱ्या आपल्या प्रवासामध्ये मुक्कामाचे ठिकाणं तिथल्या प्रमुख आपल्या कार्यकर्त्याला सांगून आपल्या माता भगिनीची राहण्याची जेवणाची सोय होईल या दृष्टिकोनातूनही आपल्याला नियोजन करावं लागेल. एक तुम्हाला नक्की सांगेल की आपल्याला सगळ्याला एकसंघ राहिल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. माझ्या माता भगिनी सोडलं तर आंदोलनातल्या नेत्यांचे काय हाल आहेत हे मी रोज कार्यकर्त्याकडून ऐकत असतो. अनेक जण इथं फोटो सेशन करायला येऊ लागले, वेगवेगळ्या गोष्टीची भानगडी आहेत. काही राजकीय पक्षाचे लोक सोमवंशी कुटुंब आणि बौद्ध समाजाच्या मध्ये भांडणं लावायचे काम करायले. ही लढाई क्रेडिट घ्यायची लढाई नाही. आपल्यावर मी मागणी सांगत असताना तुम्हाला एक मागणी राहिली की जी आपल्या जे निष्पाप लोक आहेत त्यांच्यावर जे आपल्या कारवाई झाली आहे ती कारवाई सुद्धा मागे घेतली पाहिजे. आणि या सगळ्या मागण्यासाठी समाज जर एकसंघ राहील, सगळे नेते कार्यकर्ते एकसंघ जर राहिले तर याच्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल. आणि इथे कुठलाही माणूस मोठा नाही, समाजाच्या पुढे कोणीही मोठं नसतं. कार्यकर्त्यांनी स्वतःला जपणे, पण राजकारण कुठे करायचं? ही काही जिल्हा परिषदेची, नगर परिषदेची, पंचायत समितीची निवडणूक नाही की कार्यकर्ते इथं राजकारण करू लागलेले. खरं तर मला तुम्हाला सगळ्याला तुमचं अभिनंदन करायचंय की कुणीही एक रुपया न देता तुम्ही इथे दिवसभर बसताय आणि कुठल्याही आमदार खासदाराकडे न जाता इथल्या आंदोलनाचा पैसा तुम्ही गोळा करताय, ही अत्यंत चांगली बाब आहे.
त्याच्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की तुम्ही पैसे गोळा केले ते चांगलंच झालं आणि चांगलं होणार आहे. पण आमदार खासदार सुद्धा काय त्यांच्या बापाच्या जागा ऐकून आपल्याला पैसे देणार नव्हते. आपण त्याला लोकसभेला आणि विधानसभेला फुकट मतं दिले. कोणी घेतलं का मग पैसे मताला? मी स्वतः खासदार आमदारच्या कमी पण खासदारच्या ह्याच्यामध्ये स्वतः पैसे खर्च करून, कारण तेव्हा आपल्याला माणूस बघायचा नव्हता तर संविधानाचा लढा बघायचा. खासदाराचं की माझे किती प्रेम आहे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आपण हल्लाबोलमध्ये पाहिले. तरीही पण आपल्याला संविधान वाचवायची लढाई होती. देशात भारतीय जनता पार्टी आपल्याला हकलायची होती. ते जरी झालं नाही तरी 400 ते पार झाले नाही म्हणून संविधान वाचवण्याचा लढा आपण यशस्वी केला. त्याच्यामुळं पण तुम्ही पैसे जमा केले ते केलेले आहेत, त्याच्याबद्दल अभिमानच आहे. पण ह्या लोकांकडून पैसे आणि जास्तीचे पैसे झाले असते तर तेच पैसे सोमनाथला आणि बाबाच्या कुटुंबाला देता आले असते. पण बरं झालं की आता काय तुम्हाला सांगायला कोणी नाही, त्याच्यामुळे कोणी आलं की तुम्ही त्याला हाकलून देऊन पाठवलं.
नाही साहेब, ऐका, आम्हाला राग कशाचा आला?
राग मला सुद्धा जायचं होतं, रवीचा फोन आला होता, पण त्याला मी नेमकंच दवाखान्याच्या बाहेर झालो.
21व्या दिवशी.
मला 11 तारखेपर्यंत आजपर्यंत डॉक्टरनी प्रवास करायला सांगितलं नाही, तरी मी एका महत्वाच्या मुंबईच्या मिटिंगला जाऊन आलो. आपल्याला हे आंदोलनात असं का होतंय तर आपल्याला सगळ्याला कोणीतरी नीट मार्गदर्शन करत नाही किंवा भरकटण्याची आणि ही आपल्या माणसाला, त्याच्यामुळे आपण सगळे एकसंघ, आपण एकसंघ झाल्यावर चंद्र उत्तर प्रदेशातून येऊन काय सांगितलं, तुम्ही येत नाही म्हणून मला यावं लागतं म्हणतात. आणि तुम्हाला मी अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो की 12 तारखेच्या शांतता समितीच्या बैठकीमध्ये माझे प्रिय मित्र दिवंगत वाकोडे बाबासाहेब, खासदार बंडू जाधव, भीमराव हत्तीअंबिरे, भालेराव, प्रकाश कांबळे, रवी, आम्ही ज्या गोष्टी बोललो त्या ज्या झाल्या त्याच्या पुढे अजूनही काही गेलेलं नाही. कोम्बिंग ऑपरेशन कुठल्याही मोठ्या नेत्याने थांबवलं नाही, हे सगळे साक्षीदार आहेत. आम्ही थांबवलं. बाबा वाकोडे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवीवरची जी केस होती त्याला अटक न करण्याचं आम्ही इथल्या पोलीस प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्याला एक एक वाक्य समजून सांगितलं की यांना तुम्हाला आरोपी कसं करता येणार नाही, त्यांनी तेही मान्य केलं.
आणि त्या रात्री आम्ही सांगितलं की आमच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये पोलीस व्हॅन उभे आहेत, कोंबी ऑपरेशन सुरू आहे माझ्या माता भगिना, ते तुम्ही आत्ताच्या आत्ता बंद करणार आहेत की ते नाही सांगा. त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या. तर बाहेरचे कितीही मोठे नेते आले तर त्या मोठ्या नेत्याचा आपल्या आंदोलनाला, विजय वाकोडे साहेबाला किंवा सोमनाथ सूर्यवंशीला कवडीचाही फायदा झालेला नाही, हे तुम्हाला सांगतो जाहीर. विजय वाकोडे बाबा जिवंत होते, इथे मोठं आंदोलन सुरू होतं, आपण वाट पाहत होतो. ते नेते त्या दिवशी या उमाप शाह या सगळ्यात कोणाचं नाव घ्यायची हिंमत होईना झाली, पण मारहाण्याची सुरुवात शहाजी उमापनं केली. डीआयजीने त्यांनी रस्त्यावर उतरला म्हणून हे खालचे चिटूर पुटूर पोलीस नंतर मारायला लागले. आपण इकडे वाट बघत होतो, आपले नेते त्या शहाजी उमाप सोबत रेस्ट हाऊसला जेवण करत होते. रामदास आठवले साहेब एकदा नाही दोनदा आले सोडून. काय झालं? जे कवाडीचं पोरग आलं, मोठमोठ्या गप्पा मारून गेलं. अजून कोण आलं? यांची मी नाव ह्याच्यासाठी घेऊ लागलो, तुम्ही म्हणाल शरद पवार साहेब येऊन गेले वगैरे, त्याच्यावरही मी बोलेल, पण हे सत्ताधारी पक्षामध्ये आहे. आठवले साहेब डायरेक्ट मंत्री आहेत.